2019 नंतर महाराष्ट्रातील राजकारण पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर भाजपला लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळेल असं म्हटलं जात होतं. मात्र इंडिया टुडे सी वोटर सर्वे झोप उडवताना दिसत आहे. कारण एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादीला सोबत घेऊनही भाजपचं टेन्शन कमी होताना दिसत नाहीये. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय Trending Topics. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इंडिया टुडे सी वोटरनं देशातील 543 लोकसभा मतदारसंघात जाऊन हे सर्वेक्षण केलं असून 1,49,092 सॅम्पल सर्वेक्षण करून निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. हे सर्वेक्षण 15 डिसेंबर ते 28 जानेवारी 2024 या कालावधीत करण्यात आले असून महाराष्ट्रातील कल महाविकास आघाडीच्या बाजूने दिसत आहे. मूड ऑफ the नेशनच्या पोलनुसार महाराष्ट्रात आज लोकसभा निवडणूक झाली तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होताना दिसून येत आहे. लोकसभा निवडणूक झाल्यास महाविकास आघाडीला 26 जागा मिळू शकतात असा अंदाज आहे. यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या दोन्ही पक्षांना मिळून 14 जागा मिळू शकतात, तर काँग्रेस 12 जागा जिंकू शकते. म्हणजेच महाविकास आघाडीला राज्यात 26 जागा जिंकू शकते असा अंदाज मूड ऑफ the nation सर्वेमधून व्यक्त करण्यात येतोय. भाजपनं महाराष्ट्रात 45 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलं आहे, पण महायुतीला झटका बसताना दिसत आहे. मूड ऑफ the नेशननुसार शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या दोन्ही पक्षांना मिळून फक्त 6 जागा मिळू शकतात. त्यामुळे भाजपला एकनाथ शिंदे, अजित पवारांना सोबत घेणं फायद्याचं ठरताना दिसत नाहीये. महाराष्ट्रात आज लोकसभा निवडणूक झाली तर भाजपला मोठा फटका बसताना दिसत आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत 23 जागा जिंकणाऱ्या भाजपला आता निवडणूक झाल्यास केवळ 16 जागा मिळू शकतात. त्यामुळे महायुती महाराष्ट्रात 22 जागा जिंकू शकते असा अंदाज या सर्वेक्षणानं व्यक्त केलाय. आता कोणत्या आघाडीला किती टक्के मतं मिळू शकतात याबद्दल जाणून घेऊयात. आज निवडणूक झाल्यास महाविकास आघाडी मतांच्या बाबतीत ही मुसंडी मारताना दिसून येत आहे. महाविकास आघाडीला एकूण मतांपैकी 45% मतं मिळू शकतात, तर 40% मतं महायुतीला मिळू शकतात. असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.